एका सत्तावीस दिवसाच्या बाळाला पोटामध्ये श्वास घ्यायला त्रास होत होता, पोट फुगलं होतं, तर त्याला जवळजवळ सदुसष्ट चटके तिच्या तोंडामध्ये प्राण्यांची विष्ठा जबरदस्तीने घालण्यात आली होती. तिला अंग म्हणजे की तोंडाला काळं चपलाचा माळा घालून तिची गावातून धिंड काढली होती. जसं आपल्याकडे तांत्रिक मांत्रिक असतात तसं त्यांच्याकडे पडियार आणि भूमका असे दोन प्रकारचे हे असतात की त्यांना वाटतं की मंत्राने दिलेलं पाणी आहे आणि त्याच्यामुळे आमचे आजार बरे होतात. तेव्हा त्यांची तब्येत जास्त प्रमाणात बिघडते तेव्हा ते हॉस्पिटलमध्ये येतात आणि हॉस्पिटलमध्ये जर का त्या व्यक्तीचा मृत्यू झाला तर मग डॉक्टरांनी मारलं असा त्याचा प्रचार केला जातो. या कायद्यामध्ये असं आहे की जर का चटके देणं ही अघोरी प्रथा आहे, त्याच्यामुळे याबाबतचं प्रबोधन त्या ठिकाणी होणं फार गरजेचं आहे. एका माणसाने सांगितलं की गाईचं दूध घेतलं जातं, तूप घेतलं जातं आणि त्याच्यामध्ये एका तरुण मुलाचं ज्याचं लग्न झालं नाही त्याचं मूत्र घेतलं जातं, ते एकत्र मिक्स केलं जातं आणि साप चावलेल्या व्यक्तीला ते पाजलं जातं.
अमरावती जिल्ह्यातील जो मेळघाट आहे यामधील जो आदिवासी बहुल प्र भाग आहे त्यामध्ये आपण पाहिलं तर गेल्या अनेक वर्षांपासून डंबा देण्याची एक अघोरी अशी प्रथा आहे. खरं तर ही प्रथा म्हणजे जे लहान मुलं असतात त्यांचे आजार बरा बरे करण्यासाठी त्यांच्या पोटावर चटके दिले जातात, अशा प्रकारची ही डंबा जी प्रथा आहे त्या प्रथेबद्दल अंधश्रद्धा निर्मूलन समितीला समजलं आणि त्यासाठी स यांची ए एक जी टीम आहे ती क त्या ठिकाणी गेली आणि त्या ठिकाणी पाहणी केल्यानंतर बऱ्याच गोष्टी त्यांच्या समोर आल्या आणि तिथल्या लोकांना त्यांनी या अंधश्रद्धेतून बाहेर येण्यासाठी कशा पद्धतीने मदत केली या सर्वाबाबत आपण माहिती घेणार आहोत. आपल्यासोबत नंदिनी जाधव आहेत अंधश्रद्धा निर्मूलन समितीच्या. मॅडम, सर्वप्रथम डिजिटल प्रभातमध्ये तुमचं स्वागत आहे आणि तुमचे खूप खूप आभार आणि अभिनंदन. खरं तर आवाज उठवता तुम्ही अशा ज्या अघोरी प्रथा आहेत समाजामध्ये आजही रूढ झालेल्या आहेत, तर तुम्ही जेव्हा मेळघाटात गेला साधारण तिकडची जी परिस्थिती होती ती कशा पद्धतीची होती आणि ही जी प्रथा आहे डंबा प्रथा तर ती नेमकी काय?
मेळघाट म्हणजे की अमरावती जिल्ह्यातील मेळघाट, धारणी आणि चिखलदरा दोन तालुके मिळून मेळघाट तयार होतो आणि संपूर्ण आदिवासी भाग आहे. आणि त्या आदिवासी भागामध्ये रूढी परंपरेचा इतका पगडा आहे की आरोग्याच्या कोणत्याही समस्या झाल्या की तिथे म्हणजे जसं आपल्याकडे तांत्रिक मांत्रिक असतात तसं त्यांच्याकडे पडियार आणि भूमका असे दोन प्रकारचे हे असतात. आणि कुठलाही आजारी व्यक्ती असेल तर पाणी देण्याची प्रथा आहे की त्यांना वाटतं की मंत्राने दिलेलं पाणी आहे आणि त्याच्यामुळे आमचे आजार बरे होतात अशी त्यांच्याकडचे. आणि एक दहा बारा दिवस ते पाणी पिलं की त्यांची आजार बरे नाहीत. जेव्हा त्यांची तब्येत जास्त प्रमाणात बिघडते तेव्हा ते हॉस्पिटलमध्ये येतात आणि हॉस्पिटलमध्ये जर का त्या व्यक्तीचा मृत्यू झाला तर मग डॉक्टरांनी मारलं असा त्याचा प्रचार केला जातो. याबाबतच्या दोन घटना म्हणजे की मेळघाटात घडल्या होत्या. एका सत्तावीस दिवसाच्या बाळाला पोटामध्ये श्वास घ्यायला त्रास होत होता, पोट फुगलं होतं, तर त्याला जवळजवळ सदुसष्ट चटके म्हणजे की विळा म्हणजे की गरम करत होते चुलीमध्ये लाल भडक विळ्याचे त्या छोट्याशा कवळ्या जीवाच्या पोटावरती सदुसष्ट चटके देण्यात आली होती. ही एक घटना घडली. आणि दुसरी आहे की एक आदिवासी महिलाच किती जादूटोणा करते, रेटाखेडा म्हणून गाव आहे चिखलदऱ्यातलं, तर त्या गावातल्या ती महिलेला की जादूटोणा करते म्हणून तिची गावामध्ये धिंड काढण्यात आली होती. तिच्या तोंडामध्ये प्राण्यांची विष्ठा जबरदस्तीने घालण्यात आली होती. तिला अंग म्हणजे की तोंडाला काळं चपलाचा माळा घालून तिची गावातून धिंड काढली होती आणि तिला ला तापलेल्या लोखंडी सळईचे चटके देत होते. या दोन घटना झाल्यानंतर अंधश्रद्धा निर्मूलन समितीने ठरवलं की कायद्याबाबत या ठिकाणी प्रबोधन होणं फार गरजेचं आहे आणि त्यामुळे आम्ही मेळघाटामध्ये सत्तर दिवसाची ही मोहीम आम्ही त्या ठिकाणी हे केली. तिथले जेव्हा मी त्या ठिकाणी पाहिलं तर त्या प्रत्येक भागामध्ये प्रत्येक आजारी व्यक्तीच्या मागे एक भूमिका आहे, पडियार आहे आणि तो ज्या पद्धतीने सांगेल त्या पद्धतीनेच ते लोकं ऐकतात. त्याच्यामुळे आरोग्याच्या व्यवस्था म्हणजे की डॉक्टरांच्याकडे जाण्याचं टाळून ते या पडियार भूमकाकडेच इलाज केला जातो. पण याबाबतचं प्रबोधन डॉक्टर नरेंद्र दाभोळकरांच्या खुनानंतर जो कायदा झाला, जादूटोणा विरोधी कायदा, तर त्याच्यामध्ये या कायद्यामध्ये असं आहे की जर का चटके देणं ही अघोरी प्रथा आहे, त्याच्यामुळे याबाबतचं प्रबोधन त्या ठिकाणी होणं फार गरजेचं आहे. त्यासाठी महाराष्ट्र अंधश्रद्धा निर्मूलन समितीचे कार्यकर्ते त्या ठिकाणी गेले आणि त्या ठिकाणी आम्ही लोकांच्यामध्ये प्रबोधन केलं. म्हणजे की प्रत्येक गावातल्या म्हणजे जवळजवळ तीनशे तेवीस गावामध्ये आम्ही पोचलो आणि तीनशे तेवीस गावातल्या लोकांना म्हणजे की आम्ही कुठे ऊन बघितलं नाही, पाऊस बघितला नाही, का काही रात्र बघितली नाही आहे. आम्हाला कुठे काही हॉल नव्हते, झाडाखाली, गोठ्यामध्ये, कुठे जसं तिथं माणसं मिळतील त्या प्रत्येक माणसांना आम्ही प्रबोधन करायचो की तुम्ही ज्या पद्धतीने साप चावला की तुम्ही भूमकाकडे ज्या पद्धतीने उपचार करता, म्हणजे त्यांची उपचार म्हणजे साप जर का चावला तर ते उपचार काय असतो त्यांच्याकडे, तिथल्या एका माणसाने सांगितलं की गाईचं दूध घेतलं जातं, तूप घेतलं जातं आणि त्याच्यामध्ये एका तरुण मुलाचं ज्याचं लग्न झालं नाही त्याचं मूत्र घेतलं जातं, ते एकत्र मिक्स केलं जातं आणि साप चावलेल्या व्यक्तीला ते पाजलं जातं आणि त्यांची अशी प्रथा आहे की हे पाजल्यानंतर त्याचं सापाचं विष उतरलं जातं. खरं म्हणजे अनेक जीव याच्यामध्ये गेलेले आहेत लोकांचे. तर असे हे करणं किती चुकीचं आहे, माणसाच्या शरीरावर किती घातक याचा परिणाम होतो, याबाबतचं प्रबोधन आम्ही लोकांच्यामध्ये केलं. जे भूमिका आहेत, पडियार आहेत, त्यांच्याशी प्रत्यक्ष लोकांना बरोबर घेऊन त्यांच्याशी चर्चा केली. जेव्हा त्यांना या कायद्याबाबत सांगितलं की जादूटोणा विरोधी कायद्याअंतर्गत तुमच्यावरती गुन्हे होऊ शकतात आणि तुम्ही आमचे शत्रू नाही आहेत, तर हे बदल घडणं फार गरजेचं आहे. आणि नक्कीच याचा म्हणजे की ज्या पद्धतीने आम्ही लोकांना सांगत होतो, म्हणजे की आम्हाला जेव्हा आम्ही त्या भागात फिरत होतो तेव्हा बरेच पेशंट आम्ही पाहिले की आशाताई, अंगणवाडी ताई त्या लोकांना सांगतात की दवाखान्यात उपचार करण्यासाठी जाण्यासाठी, पण ते त्यांचं ऐकत नाही. तेव्हा काही ठिकाणी आम्ही सहा सात ठिकाणी आम्ही प्रबोधन केलं, त्यांचं काउन्सिलिंग केलं आणि डॉक्टरांच्याकडे जाणं किती गरजेचं आहे. बऱ्याच वेळेला म्हणजे की एक नऊ महिन्याची गरोदर बाई होती, तिला बी पी वाढला होता, तिला जुळं मुलं होणार होते, नववा महिना होता आणि रक्ताची गरज होती, पण तिला भूमिका सांगत होता की तू डॉक्टरांच्याकडून कोणतेही उपचार करायचा नाही, डॉक्टरांनी तुला हात लावता कामा नये, डिलिव्हरी तुझी दाईमानच केली पाहिजे, अशा पद्धतीचे आमच्यासमोर त्या बाईला सांगत होतो. तेव्हा मात्र आम्हाला कायद्याचा धाक दाखवावा लागला आणि त्या बाईचं प्रबोधन केलं आणि त्याला पण सांगितलं की तुमच्यावरती गुन्हे होऊ नये असं आम्हाला वाटतं.
नक्कीच मॅडम, परंतु तुम्ही जेव्हा गेला तर साधारण किती लोकांची तुमची टीम होती आणि या दरम्यान खरं तर आदिवासी जो भाग आहे सगळा, तर त्यांच्याशी संवाद साधणं हे देखील एक मोठं चॅलेंज तुमच्यासमोर उभं राहिलं असेल नक्कीच. परंतु यामध्ये तिथले जे आदिवासी लोक आहेत त्यांच्यामधीलच काही सुशिक्षित तुम्हाला पाहायला मिळेल मिळाले का, जे आपण म्हणू शकतो की आधुनिक विचाराचे असतील, किंवा तुम्हाला त्यांनी काय कशा पद्धतीने एकूणच प्रतिसाद दिला, काय सांगताय?
म्हणजे सुरुवातीला आम्हाला लोकं सांगायचे की आदिवासी भागातली लोकं तुमचं काही ऐकणार नाही आहे, पण आमची जी शिक लोकांशी संवाद साधण्याची जी कला आहे, ज्या पद्धतीने आम्ही म्हणजे खरोखर सक्सेसफुल झालो, लोकं ऐकत होते आम्हाला, कारण आम्ही त्यांना काही चुकीचं कुठल्याच गोष्टी सांगत नव्हतो, त्यांच्या फायद्याच्या गोष्टी आम्ही त्यांना सांगत होतो. आरोग्य किती महत्त्वाचं आहे आणि इलाज डॉक्टरांच्याकडनं किती महत्त्वाचं आहे हेही त्यांना आम्ही सांगत होतो, त्याच्यामुळे त्यांना पटत होतं. शिक्षणाचा अभाव म्हटलं तर तिथे खूप प्रचंड शैक्षणिक दृष्टिकोनातून बघितलं तर शिक्षण फार लोकांचं कमी आहे. काही मुलं दहावी बारावी झालेली आहेत, पण बारावी झालेत पण त्यांना स्वतःचं नाव व्यवस्थित लिहिता येत नाही, अशी भयानक अवस्था आहे. त्याच्यामुळे दळणवळणाची साधनं काही नाही आहेत, रस्ते व्यवस्थित नाही आहे, बस रात्री आली तर सकाळी जाते, असे ठराविकच गावामध्ये आहे, तिथे रेग्युलर असे दळणवळणाची साधनं त्यांना नाही आहेत. एका गाडीवरती टू व्हीलरवरती पाच पाच जण बसून प्रवास करतात. जंगल एरिया आहे, तिथे लाईट नाही आहे, पाण्याची व्यवस्था नाही आहे. मग अशा वेळेला असं वाटतं की जेव्हा आजारी व्यक्ती असेल तर त्यांना जर का सुविधाच नसतील, रस्त्या रस्ता व्यवस्थित नसेल, तिथंपर्यंत जाईपर्यंत त्या बाईची अवस्था किंवा त्या व्यक्तीची अवस्था काय होऊ शकते, हाही विचार केला की मग ते पडियारकडे जाणं कितपत हे आहे. तर तिथला रस्ता व्यवस्थित, आरोग्य व्यवस्था लोकांना व्यवस्थित पोचवल्या गेल्या तर नक्की हा फरक पडू शकतो. अंधश्रद्धा निर्मूलन समितीची ही जबाबदारी, मोहिमेची जबाबदारी मी घेतली होती आणि माझ्याबरोबर अनिश पटवर्धन, भगवान रणदिवे, मिलिंद देशमुख, वंदना शिंदे, डॉक्टर बुरांडे असे, रामभाऊ डोंगरे असे वेगवेगळे कार्यकर्ते यायचे आणि जायचे. मी मात्र पहिल्यापासून ते शेवटच्या दिवसापर्यंत सत्तर दिवस पूर्ण जबाबदारी मी घेतली होती, कारण या समितीमध्ये येऊन मला बारा वर्ष पूर्ण झालेत, कायदाही बारा वर्ष झालेले आहेत आणि त्याच्यामुळे ठरवलं होतं की डॉक्टरांना आदरांजली या का कामाच्या माध्यमातून आणि नक्कीच आम्ही ज्या पद्धतीने मेळघाटामध्ये पोचलो, लोकांच्यामध्ये अवेअरनेस निर्माण झालेला आहे आणि चांगल्या पद्धतीने आता लोकांच्यात अवेअरनेस म्हणजे की आमच्या आम्ही जेव्हा प्रबोधन केलं त्याच्यानंतर दोन केसेस तिथं लगेचच जादूटोणा कायद्याअंतर्गत करण्यात आलेले आहेत. म्हणजे याचा प्रभाव नक्कीच तिथं चालू आहे, कारण आत्तापर्यंत एकही केस तिथं झाली नव्हती. म्हणजे जेव्हा पहिल्या केसेस झाल्या तर कधीच तिथं चटके दिले म्हणून कोणाविरुद्ध हे झालं नव्हतं, गुन्हा दाखल झाला नव्हता. पण आता गुन्हे दाखल व्हायला लागलेले आहेत, लोकांना कळायला लागलेलं आहे. आणि नक्कीच या माध्यमातून जे अनिस भूमिका घेतलेली आहे, खरं म्हणजे कायदा पोचवण्याची जबाबदारी सरकारची आहे, पण हा कायदा पोचवण्यासाठी अंधश्रद्धा निर्मूलन समितीने कुठल्याही राज्य सरकारकडून एक रुपया न घेता सगळा खर्च अंधश्रद्धा निर्मूलन समितीने करून गावामध्ये प्रत्येक ठिकाणी कायद्याचे फलक लावण्यात आलेले आहे अंधश्रद्धा निर्मूलन समितीच्या माध्यमातून. त्याच्यामुळे नक्कीच याचा फायदा होऊ शकतो.
अ, धन्यवाद अ, मॅडम, तुम्ही अ, खूप उपयुक्त अशी माहिती आम्हाला दिली. खरं तर ही जी प्रथा आहे अनेक वर्षांपासून ही प्रथा इथे प्रचलित होती आणि अंधश्रद्धा निर्मूलन समिती खरं तर अ, यांची जी टीम त्या ठिकाणी गेली आणि अ, आपण पाहिलं तर अ, बरेच दिवस इथे राहून लोकांचं प्रबोधन केलं आणि खरं तर अशा पद्धतीचं आजच्या आपण म्हणतो ए आयच्या जगामध्ये किंवा आधुनिकतेकडे आपण जेव्हा वाटचाल करतो, परंतु आजही अनेक भागांमध्ये आपल्याला अशा रूढी परंपरा अंधश्रद्धा पाहायला मिळतात आणि यामध्येच अंधश्रद्धा निर्मूलन समिती ही यांचा देखील आपण भा पाहिलं तर अ, मोलाचा असा वाटा आहे समाज प्रबोधनामध्ये. तुम्हाला या प्रथेबद्दल काय वाटतं हे कमेंट करून नक्कीच सांगा आणि तुमच्या भागामध्ये देखील अशा पद्धतीच्या काही अ, रूढी परंपरा ज्या आहेत त्या आजही प्रचलित असतील तर अंधश्रद्धा निर निर्मूलन समितीला आजच संपर्क करा. Digital Prabhat, Pune.